जालना शहरातील देवगिरी इंग्लिश स्कूलच्या वतीनं काश्मीरमधील पुलवामा येथे दहशतवाद्यांच्या भ्याड हल्ल्यामध्ये शहीद झालेल्या जवानांना अभिवादन करण्यात आले. जालना शहरातील देवगिरी इंग्लिश स्कूलच्या वतीनं काश्मीरमधील पुलवामा येथे झालेल्या दहशतवाद्यांच्या भ्याड हल्ल्यामध्ये शहीद झालेल्या जवानांना आज अभिवादन करण्यात आलं. यावेळी देवगिरी इंग्लिश स्कूलचे संस्थापक अध्यक्ष बबनराव सोरटी, शाळेच्या मुख्याध्यापिका गायत्री सोरटी यांच्यासह शिक्षक वृंद आणि विद्यार्थ्यांची उपस्थिती होती. 14 फेब्रुवारी हा दिवस व्हॅलेंटाईन डे साजरा न करता शहीद झालेल्या जवानांविषयी माहिती विद्यार्थ्यांना देण्यात आली, असे शाळेच्या मुख्याध्यापिका गायत्री यांनी सांगितलंय.
हां, नमस्कार. आज देवगिरी इंग्लिश स्कूलच्या प्रांगणात जे 14 फेब्रुवारी 2019मध्ये जम्मू महामार्गावर जे पुलवामा अटॅक झालेला होता, त्या 40 जवानांना श्रद्धांजली देण्यात आली. मेणबत्ती पेटवून श्रद्धांजली देण्यात आली आणि मुलांना पुलवामा अटॅकबद्दल थोडीशी माहिती देऊन, कारण आज सगळं जग जे आहे 14 फेब्रुवारी म्हणजे व्हॅलेंटाईन डे साजरा करते, परंतु त्या पाश्चिमात्य संस्कृतीमध्ये आपण आपली संस्कृती, सभ्यता आणि सामाजिक बांधिलकी विसरत चाललो आहे आणि ती बांधिलकी त्यांना त्याची जाणीव व्हावी यासाठी आज त्यांना माहिती देऊन, आज त्यांच्याकडनं हे मेणबत्त्या पेटवून त्यांना शहीदांबद्दल आदरांजली वाहण्यात आली.